असणार आहे. 10 वाजता मतमोजणीला सुरुवात होईल असं सांगितलेलं होतं, त्यानुसार मतमोजणी सुरू होईल आणि एक एक कल आपल्या हाती यायला लागतील आणि त्यानंतर ज्या 6 जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या निवडणुकीसाठी किंवा पोटनिवडणुकांचे निकाल तुम्हाला News18 Lokmat वरती सर्वात आधी वेगवान आणि अचूक असे पाहायला मिळतील. त्यामुळे स्थानिक पातळीवरच्या राजकारणामध्ये किंवा मिनी विधानसभा अशी ओळख ज्या निवडणुकांची आहे त्याचे निकाल नेमके काय लागतात याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष आहेच. पालघरमध्ये सुद्धा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी पोटनिवडणूक पार पडलेली होती किंवा मतदान पार पडलेलं होतं, त्याचे निकाल सुद्धा काही वेळात आपल्या हाती येतीलच. विजय राऊत आमचे प्रतिनिधी संपूर्ण पालघर जिल्ह्याचा आढावा आपल्याला देत आहेत, माहिती देत आहेत. थेट जाऊयात त्यांच्याकडे. विजय, मतमोजणीला सुरुवात झालेली असेल, किती केंद्र आहेत, काय कशी व्यवस्था आहे?
नक्कीच या ठिकाणी मतमोजणीला आत्ताच सुरुवात झालेली आहे. बोर्डीचं पहिलं बूथ जे आहे ते आता काही वेळातच आपल्याला कौल जो आहे तो हाती लागायला सुरुवात होतील. 15 गण आणि 14 ह्या ठिकाणी एकूण म्हणजे जिल्हा परिषद 15 आहेत, पंचायत समिती 14 आहेत, 144 उमेदवार ह्या ठिकाणी रिंगणात आहेत. माझ्यासोबत स्वतः राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत करमुडा. काय सांगाल दादा की काय परिस्थिती आहे, भीती वाटते, धडक भरते?
असं तर आजपर्यंत धडक वगैरे काही नाही. आम्ही या ठिकाणी जेवढ्या आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडून जेवढे सीट आहेत त्या सीट आम्ही जोमाने आणि आमच्या केलेल्या कामाच्या बेसवरती पूर्ण निवडणुका पोटनिवडणुका लढवतोय आणि लोकांनी या भागात फिरत असल्यानंतर आमची कॉम्पिटिशन जे जे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी सगळ्या सीट लागतील असा माझा अंदाज आहे.
नक्कीच या ठिकाणी बघितलं की अंदाज एक व्यक्त केला जातोय, परंतु महाविकास आघाडीची सत्ता जी आहे ती पालघर जिल्हा परिषद आपल्याला पाहायला मिळते. अध्यक्ष शिवसेनेचा, उपाध्यक्ष राष्ट्रवादीचा आहे. राष्ट्रवादी असेल, BJP असेल, तर सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांची प्रतिष्ठा जी आहे पणाला लागलेली आहे. काही वेळातच निकाल जे आहेत ते हाती येतील. आणखीन काही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, दादा काय सांगाल, एकंदरीत काय चित्र आहे पालघरमधलं?
पालघर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे आणि पुन्हा राष्ट्रवादीची सत्ता येईल यात काही शंका नाही. आणि डहाणूत ज्या राष्ट्रवादीच्या स्टँडिंग सीट आहेत ते सर्वच्या सर्व आम्ही बहुमताने जिंकू.
कशामुळे तुम्हाला एवढा विश्वास वाटतो?
केलेल्या विकास कामांच्या जीवावरती आम्ही निवडणुकीला सामोरं गेलेलो आहोत.
नक्कीच या ठिकाणी बघितलं की काही वेळातच निकाल हाती लागतील, परंतु प्रत्येक उमेदवाराची प्रतिष्ठा जी आहे पणाला लागलेली आहे, कारण अनेक दिग्गज नेते नाना पटोले असतील, केंद्रीय मंत्री जे आहेत पाटील, ते ह्या ठिकाणी आले होते. अनेक दिग्गजांनी ह्या ठिकाणी प्रचार केला होता. दादा भुसे देखील ह्या ठिकाणी आले होते. कारण प्रत्येक पक्षाची, कारण भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे आपल्याला काही ठिकाणी एकत्र येताना पाहायला मिळाल्या, परंतु BJP versus Rashtrawadi असंच एकीकडं पूर्ण चित्र जे आहे हे पालघरमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय.
जी विजय, आणि ज्या काही प्रमुख लढती आहेत पालघरमधल्या, अनेक राजकीय जे महत्त्वाचे नेते आहेत त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली एकूणच. आणि मिनी विधानसभा म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला काय चित्र बघायला मिळेल याची एक झलक म्हणजे जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुका मानल्या जातात. त्यामुळे काय अंदाज आहे तुमच्या सोबत जे कोणी उपस्थित आहेत त्यांना देखील विचारू शकता.
नक्कीच आपण जर बघितलं तर वनई गट जो आहे तो त्या ठिकाणी शिवसेनेचे खासदार जे आहेत राजेंद्र गावित, त्यांचा चिरंजीव जो आहे तो त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्याकडे संपूर्ण पालघर जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण BJP versus Shiv Sena असं एकंदरीत त्या ठिकाणी चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. काशामध्ये देखील राष्ट्रवादी प्लस BJP असं एक चित्र आपल्याला पाहायला मिळते. त्यांनाच आपण विचारूया, आता काय सांगाल की कसा विश्वास वाटतो एकंदरीत किंवा लोक तुम्हाला का निवडून देतील?
कारण या कासा गटामध्ये मी आत्मविश्वासाने सांगू शकतो की गेल्या 5 वर्षात या ठिकाणचे आम्हीच त्या ठिकाणचे उमेदवार वगैरे सदस्य होतो आणि या भागातून पूर्ण आम्ही लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये आणि इतर ज्या भागामध्ये रफिकभाईच्या माध्यमातून किंवा ज्या भागातून पूर्ण केलेलं कार्य त्या कार्याच्या ह्याच्यावरती पूर्ण निवडणूक आम्ही जिंकतो पोटनिवडणुका. आणि ही कासाची जी सीट आहे ती 100% राष्ट्रवादी पक्षाची स्टँडिंग सीट आहे, त्यामुळे ती आम्ही
किती मतांनी विजयी होईल असं वाटतं?
साधारण ती 1500च्या फरकाने आम्ही ती सीट निवडून आणू शकतो. त्याचबरोबर एक असुरवीरा गण आहे, त्या ठिकाणी पण आम्ही त्या स्टँडिंग सीट होती आणि स्टँडिंग सीटमुळे ती पण आम्ही बऱ्यापैकी काढू आणि ती स्टँडिंग सीट आहे, त्यामुळे ती आमचा विजय तिथे निश्चितच आहे.
नक्कीच आपण ह्या ठिकाणी बघितलं की बऱ्याच ठिकाणी जे आहेत विजयी झाले होते, कारण पोटनिवडणूक लागली होती. ही महत्त्वाची गोष्ट जर सांगायची झाली तर ह्या ठिकाणी मधल्या काळामध्ये प्रचार ज्यावेळेस सुरू होता त्यावेळेस मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता, मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पालकमंत्री असतील किंवा इतर मंत्री जे आहेत ते प्रचारासाठी आले होते, परंतु शेतकऱ्यांचा वाली कोण, कारण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालं, हातातोंडाशी आलेलं पीक जे आहे ते देखील गेलेलं आहे, परंतु प्रचारामध्ये सगळे हे नेते मंडळी आहेत ते अडकलेले पाहायला मिळाले होते. त्याच्यामुळं कुठं मतदार राजा आता नेमका कोणाच्या पारड्यात किती मतं टाकतो हेच आपल्याला थोड्या वेळातच कळेल, कारण मतमोजणीला आता सुरुवात झालेली आहे.
बरोबर जी विजय, पुन्हा तुमच्याकडे येऊच पालघरमधली सगळी स्थिती जाणून घेण्यासाठी.